माझी आजी ही माझी कविता. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची मला संसारी विचार. माझी आजी सांगायची मला संसारी विचार. नाग असतो नवरा कधीतरी डसणार. नाग असतो नवरा कधी तरी डसणार. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची कर्म असावे सुंदर. माझी आजी सांगायची कर्म असावे सुंदर. माय माऊलीचं प्रेम, माय माऊलीचं प्रेम असे जगाहून न्यार. माय माऊलीचं प्रेम असे जगाहून न्यार, असे जगाहून न्यार. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची घाम गाळावा मातीत. माझी आजी सांगायची घाम गाळावा मातीत. दोघं मिळून गायाचं, दोघं मिळून गायाचं उभ्या संसाराचं गीत. दोघं मिळून गायाचं उभ्या संसाराचं गीत. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची थोर स्त्रीची जिंदगानी. माझी आजी सांगायची थोर स्त्रीची जिंदगानी. साऱ्या घराचा आधार तरी अश्रूचा नयनी. साऱ्या घराचा आधार तरी अश्रूच नयनी. माझी आजी सांगायची.
माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची, माय बाप देव देवी. माझी आजी सांगायची, माय बाप देव देवी, त्यांच्या पायाच्या खालची, त्यांच्या पायाच्या खालची माती कपाळा लावी. त्यांच्या पायाच्या खालची न माती कपाळी लावावी. त्यांच्या पायाच्या खालची माती कपाळी लावावी. त्यांच्या पायाच्या खालची न माती कपाळी लावावी. माझी आजी सांगायची, मला नेऊन रानात. माझी आजी सांगायची, मला नेऊन रानात. येते उधाण वादळ नवनव्या संसारात. येते उधाण वादळ नवनव्या संसारात. माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची, भीती नसावी कुणाची. माझी आजी सांगायची, भीती नसावी कुणाची. अब्रू राखून जगावे, अब्रू राखून जगावे, लाज असावी मनाची. अब्रू राखून जगावे, लाज असावी मनाची. अब्रू राखून जगावे, लाज असावी मनाची. लाज असावी मनाची. न माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची, माझी आजी सांगायची.